शुकू, शुकू आहे, शुकू. एले माझी शुकू. हा, शुकू, शुकू, शुकू. हा, हा, शुकू. मामाची शुकू लय गुणाची बाबा. शुकू, एले माझी गाला खुचू. या शुकू. या, या. शुकू, शुकू, या, या, शुकू या. शुकू, शुकू. आ, या, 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 या. शुकूदेव. हा, या. हा, या, या, या. शुकू. हा. हे बघा, आमचा शुकू. हे बघा, हे परिवार शेळ्याचा. बघा हे. ही आपली शेळी. हा, ही आपल्या शेळ्या. ही आपल्या शेळ्या. या आपल्या शेळ्यावर व्यवस्थित शेळ्या वाडे खाल्यात. हे बघा, हे समजा व्यवस्थित. हे बघा, हे वाडे, हे बघा, हे नुसते वाडे खाल्यात. वाडे खाल्यात. हे बघा, ह्या शेळ्या. कशा शेळ्या आहेत बघा. हा, हे बघा, ह्या वाडे खातात. हे बघा, शेळ्या. हे बघा, बिबट्या. हे बघा, हे बिबट्या आपला रानबोक्या. हे रानबोक्या, बघा, हे रानबोक्या. हे बघा, हे समजे व्यवस्थित. हे बघा, हे शेळ्या आपल्या. शेळ्या खातात, वाडे खातात मस्त पद्धतशीर. हे बघा, सगळं व्यवस्थित. हे बघा, हे बघा, हे वानेरानं फांदी मोडली. कालच नव्हतो, काल गावाला गेलतो. हे बघा, हे वानेरानं इतकी नुकसान केली की बघायचं काम नाही. गव्हानं नाचले, काय सांगा तुम्हाला, भलते हे झालं बघा. हे गहू, हे गव्हानं नाचलीत. हे बघा, हे सगळं पद्धतशीर. हे बघा, पूर्ण. हे बघा, ही आमच्या आज्याची समाध, ही आज्याची समाध आहे. लिंबाजी सदाशिव पडोळे, राहणार नावकी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. हे यांचे लिंबाजी पडोळेचे नातू, नातूचा व्यवसाय. हे बघा, हे शेळ्या आणि हे चारावरण बघा कसे. आता तुम्हाला साक्षात बघा, तुम्ही म्हणसाल माझे खरंच काय वैरण माणूस माऊली कसा लबाड बोलतोय. बघा, बघा तुम्ही कसे शेळ्या वाडे खातात. हे बघा, हे कडक शेळ्या वाडे खातात पूर्ण. ही आमची विहीर आहे बघा. ही विहीर म्हणजे विहिरीला कशा बदल केला आहे, हे पिली मिली जाऊ नये म्हणून, पिली जाऊ नये म्हणून.
पिले जाऊ नये म्हणून हे असं करणं आहे बघा. हे आयचण करण्याचं कारण काहीच नाही बघा. हे आयचण करावं लागते, कडेनं काट्या लावावं लागतात, पिले उड्या मारतात म्हणून एखादं ढसळलं मधात गेलं. दोन पिले गेले बघा मित्रांनो, या विहिरीमध्ये दोन पिले गेले आणि एक कारवड गेलं. तर मग आता कारड वाचिलं, कारवडाला काढलं बाहेर आणि एका शेळीला पिल्याला काढलं बाहेर आणि एक मृत्यू झाला बघा. ह्या विहिरीमध्ये एक मृत्यू झाला. म्हणजे कशामुळं झाला ते काय मरत नव्हतं, त्याचं भांड्यामध्ये मुंडकं अडकल्यामुळं ते मेल्या गेलं, नाही तर मृत्यू झाला नाही तर मृत्यू होत नव्हता. तिचं पाण्यात पाणी काही नाही होतं, गुडघ्या इतकं पाणी होतं. मग आता वरूनच उडी मारली, पळत आलं आणि मधातच सुसळ मारली. आणि पिले जात फार खतरनाक असते, जागच्या जागीच वाकड्या तिकड्या उड्या मारते, म्हणून ह्या विहिरीमध्ये त्याचा मृत्यू झाला बघा. भांड्यात मुंडकं अडकलं, तर भांड्यात मुंडकं अडकल्यामुळं त्याला काही दिसलंच नाही, नाही तर पिलू पडत नाही 100%. आता ही शेळी बघा, ही शेळीची मृत्यू झालता, माझी पडली होती, तर मी हिला वाचिलं, म्हणजे मी खाली उतरलो पटापट पटापट आणि तिला घेतलं आणि वर आलो. वर आल्यावर तिनं धावा आपला केला, आपल्या गळ्यात टांगड्या टाकल्या तिनं, असं ती वाचवायचा प्रयत्न करू लागली. आता मी म्हणलं मी तुला वाचवायसाठीच आलेला आहे, की तिला वाचण्यासाठीच तिला वाचिलं आणि वर घेतलं. वर घेतलं, तिच्या पोटापास कमरपाशी एक धान बांधली आणि छातीपाशी एक धान बांधली आणि दोन्ही धांदी बरोबर वळल्या दोघांना मिळून. ते पांडू सातपुते म्हणून होता, त्याने सुद्धा एक पकडलं धांद आणि मग त्या धांदीनं मिळून आम्ही दोघांना मिळून ते पिलू वरी काढलं. म्हणून हे बघा, हिनं दोनदा येली, चार पिले झाली, कमीत कमी 30,000ची पिले झाली बघा तिचे. सांगायचं म्हणजे हे बघा, हे गहू उगा आपलं एक छोटं पाणी लागलेलं आहे, आपलं 1-1.5 इंची असेल बघा हे पाणी. पाण्याने गहू शिपला म्हणलं येते का जाते बघू, शिपलं बघा हे गहू. बघा हे मित्रांनो, हे आपला पसार आहे, पाहिलं ना मित्रांनो. हे बघा आपला हे शुकदेव. हे शुकदेव असल्यामुळं काय खरी कमाल शुकदेवाची तुम्हाला सांगायचं म्हणजे. आता बघा तुम्ही शुकदेवाची कहाणी. आता हे शुकदेव, हा शुकू, चल बोल बोलो ये, चला या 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 या. हां, हे बघा कसं आहे, <laughs> आहे की नाही? खरंच लय कर, या बघा, हो लय प्रेम आहे. कसं आहे, आज आपल्याला याच्यावर पूर्ण कुटुंब जगित आहे. कसं जगित आहे? मानावर जीव घेऊन आपल्या शेतीत राबत आहे, म्हणलं तसं चलतंय. पेरणीचा बैल आहे आणि नंदी महादेवाचा. ही नंदी महादेवाचा असल्यामुळं याच्यापासून आपल्याला खायला मिळतंय. आपल्या शेतामध्ये जर चालला तर ही आपल्याला उत्पन्न देऊन शेती काळीमाय आणि काळीमायनीत राबणारा शुकदेव, याचं नाव शुकदेव ठेवलंय. शुकदेव ठेवल्यामुळं काय असते बघा, हे आपल्या अवताला चालते, अवताला चालल्यामुळे हे कुटुंब जगू शकते बघा. हे असा इतका प्रेमाचा आहे. हे लय हे बघा, तुम्हाला सांगतो बघा, हे बघा, लय शुकदेवाचा.
किती गरीब आहे बघा, छान आहे की नाही? हे बघा, सुखदेव. चल बाई, चला इकडे या, चला इकडे या, चला इकडे या, या इकडे, इकडे या, चल ये, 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 ये. सुखू ये, चल इकडे, सुखू, सुखू इकडे ये, ये, ये. हा, चला या. हा, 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 या बाबा. हा, सुखदेव, हा, हाय, हाय. हा, असा गरीब, असा लय शांत आहे, बघायचंच काम नाही. हां, लय मस्त आहे बघा. हां, आता